भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने व बाबाच्या आदेशाप्रमाणे आणि कळमनातील सर्व सेवकाच्या सहकार्याने पंधरवाडी charcha baithak श्रीमान विजय भाऊ राबोते यांच्या निवासस्थानी सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू कैवारी महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या बैठकीचे अ- अध्यक्ष अध्यक्ष अ- अध्यक्ष महोदय ठाकरे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच उपस्थित असलेले ज्येष्ठ सेवक सेविकीना बालगोपाल यांना माझा मनपूर्वक नमस्कार. बा, मी तुम्हाला एक अनुभव सांगतो. आपल्या सेवकाची मुलगी जेव्हा अनेक अनेक घरी लग्न होऊन जाते, तिच्यावर काय बीतते ही सत्य घटना आहे आणि आमच्याच गावाजवळची घटना आहे. आता पहा, मुलगी मुलीचे आईवडील गरीब असते आणि मुलगी शिक्षण करत असते, बारावीला बारावी बारावी शिक्षण घेत असते. मुलगी पाहायला खूप सुंदर असते आणि त्या शाळेमध्ये शिकवणारा मास्तर त्या मुलीला पसंत करतो आणि त्या मुलीसाठी मागणी घालतो. तर तो ती मुलगी अशी काही अशी काही त्याला दाद देत नाही. तो आपल्या वडिलाला सांगतो का मला याच मुलीसोबत लग्न करायचं आहे. तर त्या मास्तरचे वडील त्या मुलीच्या वडिलाकडे जाते आणि सांगते का म्हणजे तुमची मुलगी आमच्या मुलाला पसंत आहे आणि आम्ही तुमच्या मुलीची मागणी करत आहोत. तर ठीक आहे म्हणते मुलीचे वडील. आई बी म्हणते ठीक आहे, मास्तर आहे, घरदार चांगला आहे. त्या मास्तरचं नाव महाजन म्हणून राहते. आता पहा, ती मुलगी शाळेतून येते आणि मुलीला सांगते, तर मुलगी म्हणते मला आई लग्न करायचंच नाही, मला शिक्षण करायचं आहे म्हणते. बेटा म्हणते पहा म्हणते आपली परिस्थिती गरिबीची आहे, इतका चांगला वर तुझ्यासाठी आलेला आहे. तर मुलगी मुलगी हट्ट करते, पण ते आईवडील नाही मानत. आईवडिलाच्या समोर ते मुलगी शेवटी हतबल होऊन त्यांच्यासोबत ते लग्न करते. लग्न वगैरे जाते होऊन ते आपल्या सासरी नांदायला जाते. आता नांदायला जाते. आता पहा, त्या मास्तरची बहीण ते एक कैकई म्हणते ना, घरात आग लावणारी, त्या पद्धतीनं ते आपल्या भावाला म्हणते, काय रे म्हणते तुला भिकाऱ्याची पोरगी मागितली म्हणते, तू मास्तर माणूस म्हणजे तुला चांगलं आंगण सोनं नाणं भेटलं असतं म्हणते, गाडी भेटली असती म्हणते, आणि तू या भिकाऱ्याची पोरगी मागितली म्हणते.
हॅलो, नमस्कार जी. हं.
असं करून त्या घरामध्ये ते त्याचं मन पूर्ण हे करून टाकते.
हं, हं.
असं कर म्हणते, एक काम कर म्हणते, इले म्हणते कोणत्या तरी बहाण्याने इले मारून टाक म्हणते.
अरे बा, आज बनवायचं की नाही आहे? नाही.
आता तो मास्तर बी किती चिवत्या समजा पहा,
उद्या.
तो मारण्यासाठी प्रयत्न करते.
दूध दही नाही वापरलं तर फरक काय दादा?
घरी मातीचं तेल राहते, आता मातीचं तेल तिच्या अंगावर टाकते.
दूध दही नाही वापरलं तर फरक काय?
झोपली असताना आता तिला पेटवणार, तितक्यातच पहा भगवंत कसा आडवा येते.
बर.
आता तितक्यात मास्तर मास्तर म्हणून कोणी हाक मारते. आता त्याला असं वाटते का आता माझं भांडं फुटते, तर तो मागच्या दरवाजातून निघून जाते. ते मुलगी उठते आणि दरवाजा उघडते. तो माणूस म्हणते, बाई म्हणते तुझ्या अंगावर मातीच्या तेलाचा वास येऊन राहिला म्हणते. अजी नाही म्हणते, मी ते मुलगी सांगत नाही का माझ्या नवऱ्यानं टाकलं म्हणून. अजी मी काही काढायला गेली म्हणते, वरतून डबकी सांडली ते माझ्या अंगावर पडलं म्हणते. पा तिथे ते, ते तिथे ते मुलगी भगवंत कसा वाचवते तिले. त्यानंतर त्या गावामध्ये कार्यक्रम असते बारशाचा, आणि त्या बारशाच्या कार्यक्रमाला सर्वाला ते घरच्या लोकांना निमंत्रण द्यायला ते बाई येते आणि तिची सासू, नवरा आणि तिचा सासरा, तर त्याच्यातही पहा ते का करते, तिच्या तिला म्हणते आम्ही जातो म्हणते, तू घरीच जेवण कर म्हणते. आणि तिच्या भाजीमध्ये जे आपलं फवारणी मारणीचं जे दवाई राहते त्या भाजीमध्ये टाकून ठेवून देते. आता हे लोक जेवायला जाते, त्या घरची बाई पहा सून नाही आली म्हणून तिला हाका मारायला जाते. काहून जी म्हणते तुमची सूनबाई नाही आली, अजी म्हणजे तिची तब्येत बरोबर नाही, ते घरीच जेवण करणार आहे म्हणते. पण ते बाई पहा तिथून तिले तिले बोलावायला जाते घरी. घरी गेली बोलावले, तिले हात धरून तिले आपल्या घरी जेवण करायला नेलं. पहा भगवंतानं तिथेही तिला वाचवलं. त्यानंतर शेतामध्ये काम करासाठी म्हणून चाल म्हणते आपण वावरात जाऊन म्हणते काम करायला. रविवारची सुट्टी होती, सासरा बी गेला, मास्तर बी, तो मा तिचा नवरा आणि ते आता म्हणजे इले म्हणजे इरीचं ढकलून देतो म्हणते. त्याचं असं म्हणजे त्यानं मनामध्ये सोसलं होतं. पहा भगवंत तिथंसुद्धा आडवा गेला. आता तिले म्हणते जा म्हणते विहिरीहून म्हणते एक बाल्टी पाणी आण म्हणते काढून, म्हणजे आपण जेवण करू म्हणते. ते सामोर सामोर जाते, तिच्या मागून हा जाते नवरा, का आता इले इले ढकलाव बा म्हणून. पहा तिथंसुद्धा भगवंत आडवा येते. दोन कुत्रे येते आणि ते कुत्रे त्या मास्तरला असे चावते का विचारू नका. शेवटी पहा तेच बाई त्यांना बैलबंडीमध्ये टाकून वर्धा सेवाग्रामच्या दवाखान्यात नेते आणि त्यांना त्यांना सांगते का पहा म्हणते, पहा माझा भगवंत किती दयाळू आहे म्हणते, एवढ्या परिस्थितीतून तुम्हाला म्हणते चांगलं केलं म्हणते. शेवटी तो मास्तर आणि तिचा सासरा दोघंजण त्या मुलीला हात जोडते. बाई म्हणते आमच्या सैतानी शक्तीपेक्षा म्हणते तुझीवाली भगवंताची शक्ती फार मोठी आहे म्हणते, आम्ही नमलो म्हणते तुला म्हणते आणि आम्ही सुद्धा या मार्गामध्ये येतो म्हणते. आज पूर्ण परिवार त्या मार्गामध्ये आहे. म्हणून पहा भगवंताची किती मोठी जागृत कृपा आहे, अशी तशी कृपा नाही आहे. म्हणून आपण कोणाला शब्द देताना सांभाळून द्या, सांभाळून बोला. अगर आपल्याच्यानं नाही बनत तर सरळ सांगा, नाही नाही म्हणून सांगा, पण कोणाला असा शब्द देऊन शब्दामध्ये अडकून फस आपण तो भगवंताला शब्द देतो, आपण त्या शब्दामध्ये फसलो राहतो, याचा विचार करा. म्हणून माझ्या हातानं सुद्धा मी बी एक कर्म करता चुकीचा मानव, माझ्या हातानं सुद्धा या पंधरा दिवसात चालण्या बोलण्यात वागण्यात व्यवहारात लेनदेनमध्ये पण भगवंता माझ्या परिवाराच्या हातानं माझ्या मुलाबाळाच्या हातानं जे काही चुकाबुला झाल्या असेल भगवंता याची मला क्षमा करा. आणि एवढेच बोलून मी आपल्या दोन शब्दाला विराम देतो आणि सर्वांना नमस्कार घेतो. सर्वांना नमस्कार.